भक्ता ऐसे जाना जे देही उदास, भक्ता ऐसे जाना जे देही उदास, गेले आशा पाश निवारोनी. विषय तो त्यांचा झाला नारायण, नावडे जनधन माता पिता. निर्वाणी गोविंदासे मागे पुढे, निर्वाणी गोविंदासे मागे पुढे, काहीच साकडे पडोनी दे. विषय तो त्यांचा झाला नारायण, नावडे जनधन माता पिता. तुका म्हणे सत्य कर्मा व्हावे साह्य, तुका म्हणे सत्य कर्मा व्हावे साह्य, घातलिया भय नरका जाणे. विषय तो त्यांचा झाला नारायण, नावडे जनधन माता पिता. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल
हला विठाला हला
हरी विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
हला विठाला
विठ्ठल
हला विठाला हला विठाला
विठ्ठल. विठ्ठल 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 विठ्ठल.
हला विठाला विठाल विठ्ठल विठ्ठल.
समचरण सरोजं सांद्रणीलांबुदाभं जगदविहितपाणिं मंडनं मंडनानां तरुण तुलसीमालां कंधरं कंजनेत्रं सदैधवलहासं विठ्ठलं चिंतया.
पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन.
करू प्रथम नमन पांडुरंग करू प्रथम नमन.
दुसरी चरण संताचिया, दुसरी चरण संताचिया,
दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण संताचिया.
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, बाबाजी सद्गुरु दातारू.
तुका, बाबाजी सद्गुरु दास तुका, बाबाजी सद्गुरु दास तुका.
त्यांच्या कृपादारे कथे जाई तारू बाबाजी सद्गुरु दास तुका,
त्यांच्या कृपादारे कथे विस्तारू बाबाजी सद्गुरु दास तुका, बाबाजी दास तुका, बाबाजी सद्गुरु
तुकाराम.
दास तुका,
दास तुका.
ओम नमो ज्ञानेश्वरा, हा ओम नमो ज्ञानेश्वरा.
ओम नमो ज्ञानेश्वराय,
ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा.
ओम नमो ज्ञानेश्वराय.
हरी करुणा करा दयाळा, हे करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लादलो, हा पावन झालो चराचरी.
करुणा करा दया, करुणा करा दयाळा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो हो पावन झालो जराचे.
दयाळा करुणा दयाळा करुणा करा दयाळा, राजलो पावन झालो चरा.
ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लादलो, पावन झालो चराचरी.
हो ज्ञानेश्वरा, करुणा करा
करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो, पावन झालो चराचरी.
बोलो पावन
चराचरी.
ओम नमो ज्ञानेश्वरा करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाधलो पावन झालो चराचरी. मी कला कुसरी काहीच नेने, बोलतो वचने अतिभाविका, तुमचा अनुग्रह लाधलो पावन झालो चराचरी. शुक्लां ब्रह्मविचारसार परमा माध्यां जगद्व्यापिनीं वीणां पुस्तकधारिणीं अभयदां जाड्यन्धकारापहां हस्ते स्फाटिकमालिकां विदधतीं पद्मासने संस्थितां वन्दे तां परमेश्वरीं भगवतीं बुद्धिप्रदां शारदां. रामाय रामभद्राय रामचंद्राय वेधसे रघुनाथाय नाथाय सीताया तये नमः. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. महायोगपीठे तटे भीमरथ्यां वरं पुंडरीकाय दातुं मुनीन्द्रैः समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगं. नमो दिव्ये महादेव्ये शिवायै सततं नमः. नमः प्रकृते भद्रायै निहतः प्रणतास्मतां. संसारानलतप्तानां प्राणिनामर्तिनाशकं मुमुक्षु हितदक्षन्तं दिव्यानन्दयतिं नमः. गंगातरङ्गरमणीय जटाकलापं गौरी निरंतर विभूषितवामभागं नारायण प्रियमनंग मदापहारं वाराणसीपुरपतिं भज विश्वनाथं. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल
हला
विठाला विठाला
हला विठाला
विठाला विठाला
विठ्ठल
हला विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला
हला विठाला विठाला
विठाला
हला विठाला विठाला विठाला
विठाला विठाला विठाला.
आता हृदय हे आपले चोफाळून या भले, परी बैसवू पाऊले श्री गुरूंचे ते नमस्कारून आता. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त स्थळी कीर्तन सेवेसाठी निवडलेला जो अभंग आहे, महाराष्ट्रातील महान भगवत भक्त, आपल्या संप्रदायाच्या कलशस्थानी विराजमान असणारे भगवान संत श्रेष्ठ देहू निवासी, ज्यांच्याबद्दल थोडासा विचार करायला गेला आपण, ज्यांना गावात नव्हता मान, ज्यांच्या घरी नव्हतं धान, ज्यांच्या पोटात नव्हतं अन्न आणि तरी पण ज्यांच्या चित्तात होतं समाधान, असे भगवान संत श्रेष्ठ तुकोबाराय यांचा चार चरणाचा संतांचं वर्णन करणारा, संतांचं लक्षण करणारा, संतांची ओळख करून देणारा अभंग आज आपण सेवेकरता निवडलेला आहे. आणि या अभंगावरती यथामती यथावकाश अल्पशा वेळेमध्ये आपण चिंतन करण्याचा प्रयत्न करणार आहोत. विठ्ठल विठ्ठल.
हला विठाला
विठ्ठल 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 विठ्ठल.
विठाला विठाला विठाला.
कीर्तन सेवा सुरू करण्याच्या पूर्वी थोडासा परिहार द्यावा याचा तो असा की आपल्या इथे प्रतिवर्षी.
वर्षाप्रमाणे याही वर्षी माता परांबा भगवती जगदंबा मातेच्या दरबारामध्ये, भगवान हनुमंतरायांच्या दरबारामध्ये, भगवान गणपती बाप्पांच्या दरबारामध्ये ठाकूरबुवांच्या घराण्यातले जे परमपूज्य आदरणीय प्रातस्मरणीय प्रातर्वंदनीय बापूसाहेब महाराज ठाकूरबुवा दैठणकर, बरोबर ना, त्यांनी जो सप्ताह आरंभ केलेला आहे आणि आज या सप्ताहाला जवळपास म्हणजे चाळीस पंचेचाळीस वर्ष होऊन गेली. पंचेचाळीस बरोबर ना, का चाळीस चाळीस वर्ष होऊन गेली आणि हा चाळीसावं वर्ष म्हणायला काही हरकत नाही. आणि असा हा एवढ्या परंपरागत आलेला जो सप्ताह आहे आणि या सप्ताहामध्ये आज आपल्या गावातील कार्यकर्त्यांनी काही दिवसापूर्वी फोन केला आणि फोन केल्याच्या नंतर आपल्या अण्णांनीच फोन केला होता सर्व कार्यकर्त्यांच्या मार्फत, आणि त्यांनी फोन केला आणि विनंती केली आणि इथं तुमच्या सर्वांच्या दर्शनाचा योग आला. विठ्ठल विठ्ठल.
विठाला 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 विठाला
विठ्ठल विठ्ठल
विठाला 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 विठाला
नरदेहात आलेल्या प्रत्येक जीवाची ओढ कशाकडे आहे? आपल्याला सर्वांना काय हवं आहे? हा, तुम्हाला सगळ्यांना काय पाहिजे नेमकं? हा, तुम्ही खूप कीर्तन ऐकलेले आहेत ना, त्याच्यामुळे बरोबर उत्तर दिलं तुम्ही. ते म्हटले असते आम्हाला काहीतरी गाडीच पाहिजे. एखादं जर बिना लग्नाचं असलं ते म्हणलं ते म्हणलं असतं मला मुलगीच पाहिजे लग्नासाठी. एखादं म्हणलं असतं बिना पाण्यावाला आम्हाला बोरला पाणीच पाहिजे, दुसरं काहीतरी म्हणलं असतं. पण तुम्ही म्हणजे असं विठ्ठला विठ्ठला.
विठाला विठाला विठाला
विठाला विठाला विठाला.
विठ्ठल
हा सप्ताह जो आहे म्हणजे आपण जे काही करतो, जी काही आपण क्रिया करतो ती फक्त आणि फक्त कशा करता असते तर सुखा करता असते. पण नेमका आपण आपला मार्ग चुकतो थोडासा. आपल्याला वाटतं की सुख मला दुसऱ्या प्रपंचातल्या गोष्टीपासून भेटेल, पण आपल्याला सुख त्या गोष्टीपासून भेटत नाही आणि नेमकं आपण इथंच चुकतो. आपण सुख जिथं सुख नाही तिथं आपण सुख पाहतो, तिथं आपण सुख खेड्याच्या शब्दामध्ये जर बोलायचं झालं हुडकतो. काय करतो? हुडकतो. गुरुवर्य स्वामीजी सुंदर अशा प्रकारचा दृष्टांत सांगतात की एक आजीबाई आपल्या कुटियेच्या समोर काहीतरी शोधत होत्या, काहीतरी असं बघू लागले इकडे तिकडे काय असं. छोटा ह्या भैयासारखा मुलगा आला, म्हणलं आजी काय शोधताय तुम्ही?
आजी काय शोधते तू? म्हणजे मग म्हातारी म्हटली, ती आजी म्हटली, अरे म्हटली बाळा इथं सुई हरवली माझी. काय हरवली? सुई शोधते म्हणे, सुई शोधते. त्या भैयाने विचारलं की सुई नेमकी कुठं हरवली तुझी? आजी काय म्हटली? झोपडीमध्ये हरवली. कुठं? झोपडीमध्ये, मधात, आतमध्ये. आणि आजी कुठं शोधत होती सुई? बाहेर. भैयाने विचारलं की आजी तुमची सुई कुठं हरवली? झोपडीमध्ये. तुम्ही शोधताय कुठं? झोपडीच्या बाहेर. ती म्हटली अरे आतमध्ये अंधार आहे. काय म्हटली? आतमध्ये अंधार आहे म्हणून तिथली जागा मी सोडून दिली, बाहेर उजेड आहे म्हणून बाहेर शोधायली. आता किती शोधल्याच्या नंतर ती सुई भेटेल मला सांगा बरं तुम्ही? नाही भेटणार महाराज. तसा तुमचा आणि आमचं तसंच आहे. नेमकं सुख जिथे नाही तिथेच आपण सुखाचा शोध करत आहोत. भगवान पंढरीश पांडुरंग परमात्म्यासारखा सुखरूप दुसरा कोणी नाही महाराज. सुखरूप ऐसा तुझा कोणी सांगा माझ्या पांडुरंगा.
तुझा कोणी माझ्या पाया
सारी खातो माझ्या पांडुरंगा.
ए सारी खातो माझ्या पांडुरंगा, सारी खातो माझ्या पांडुरंगा.
सारी गातो माझ्या पांडुरंग, सारी गातो माझ्या पांडुरंग.
हे सुखरूप ऐसा तुझा कोणी सांगा, सुखरूप ऐसा तुझा कोणी सांगा, सुखरूप ऐसा तुझा कोणी सांगा, सुखरूप ऐसा तुझा कोणी सांगा.
सुखरूप
खरूपायचा तुझा कोणी सांगा,
तुझा कोणी सांगा, सुखरूप
पैसा तुझा कोणी सांगा, सुखरूपायचा तुझा कोणी सांगा, सुखरूपायचा तुझा कोणी
तुझा कोणी सांगा, कोणी सांगा, सुखरूप तुझा कोणी सांगा.
हे माझ्या पांडुरंगा सारी खातो, माझ्या पांडुरंगा सारी खातो.
माझ्या पांडुरंगा सारी खातो, माझ्या पांडुरंगा सारी खातो.
सुखरूप ऐसा तुझा कोणी सांगा, माझ्या पांडुरंगा सारी खातो, माझ्या पांडुरंगा सारी खातो.
सांगा सुखरूप तुझा कोणी सांगा,
तुझा कोणी सांगा, माझ्या पांडुरंगा सारी खातो.
सारी खातो.
माझा पांडुरंगा
माझा पांडुरंगा सारिखा तो.
सुखरूपायसा तुझा कोणी सांगा, माझा पांडुरंगा सारिखा तो. सुखरूप दुसरं काहीच नाही भगवान पंढरीश पांडुरंग परमात्म्याशिवाय. तुम्ही म्हणाल मग हनुमंतराय सुखरूप नाहीत का, माता जगदंबा सुखरूप नाहीत का? तत्व एकच आहे. जसं एखादी व्यक्ती एखाद्या व्यक्तीच्या दृष्टीने काय असते, वडील असते, एखाद्या व्यक्तीच्या दृष्टीने आई असते, एखाद्याच्या म्हणजे नातं बदललं की त्यांची काय होते, उपाधी बदलते, तसं त्यांचं कार्य बदललं की नाव बदलतं त्यांचं, पण तत्व काय आहे, एकच आहे. विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
विठाला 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 विठाला.
मग महाराज आपण एकतर आपण काय करतो, आपला मार्ग चुकलेला आहे, म्हणजे सुख शोधण्याचा जो मार्ग आहे तो चुकलेला आहे. दुसरी गोष्ट म्हणजे हा नरदेह काही पुन्हा पुन्हा भेटणार आहे का? नाही महाराज. हा, एका ठिकाणी असं पण सांगितलेलं आहे की हा नरदेह कसा आहे, नरदेह दुर्लभ
जाणारे नरदेह दुर्लभ जाणा,
अरे तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा.
नरदेह दुर्लभ जाना रे, नरदेह दुर्लभ जाना.
शतवर्षाची गणना, शतवर्षाची गणना,
शतवर्षाची गणना, शतवर्षाची गणना,
त्यामध्ये दुःख यातना, त्यामध्ये दुःख यातना.
त्यामध्ये दुःख यातना, त्यामध्ये दुःख यातना.
तुम्ही आठवा मधुसूदना, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा,
तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणाले, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, वासुदेव वासुदेव म्हणाले, तुम्ही वासुदेव.
वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, वासुदेव वासुदेव म्हणा, वासुदेव वासुदेव म्हणा.
म्हणा म्हणा.
नरदेह दुर्लभ जाना, म्हणजे हा नरदेह कसा आहे म्हटले, दुर्लभ आहे. हा, त्यामध्ये दुःख यातना, त्याच्यामध्ये पुन्हा आपल्याला हे सगळं कष्ट झेलून आपल्याला काय करायचं आहे, आपला मार्ग प्रशस्त करायचा आहे. भगवान संत श्रेष्ठ संतांच्या वाङ्मयात जसं संतांनी सांगितलं तसं भगवान संत श्रेष्ठ श्रीमद आद्य जगद्गुरु शंकराचार्यजींनी पण विवेक चूडामणी नावाच्या ग्रंथामध्ये असं सांगितलेलं आहे, दुर्लभम त्रयमेवेतत् देवानुग्रह हेतुकम मनुष्यत्वम मुमुक्षुत्वम महापुरुष संश्रयः. तीन गोष्टी दुर्लभ आहेत म्हटली. कुठल्या कुठल्या? दुर्लभम त्रयमेवेतत् देवानुग्रह हेतुकम मनुष्यत्वम मुमुक्षुत्वम महापुरुष संश्रय, या तीन गोष्टी म्हटले. मनुष्यत्व कसं आहे तर दुर्लभ आहे. दुसरी गोष्ट, तुम्ही म्हणाल मनुष्यत्व दुर्लभ आहे तुम्ही म्हणताय, मग आम्हाला तर जन्म भेटला माणसाचा, पण इथं मा-, मनुष्य असं नाही वापरलं. काय शब्द काय वापरला? मनुष्यत्वम. म्हणजे माणसाचा जन्म तर कोणाला पण भेटू शकतो, पण त्या माणसामध्ये मनुष्यत्व आहे का नाही हे आपल्याला अगोदर बघावं लागेल. जर एखादा माणूस दररोजच परभणीवर जर डुल, परभणीवरून जर इथं डुलतच येत असेल तर त्याच्यामध्ये माणुसकी किंवा मनुष्यत्व आहे असं आपल्याला म्हणता येईल का? श्रावण महिन्यामध्ये किंवा इतरत्र पण गळ्यात माळ नाही काही नाही आणि दररोजच एक कुठल्या ना कुठल्या पक्षाची मुंडी मोडतोय, त्याला आपण मनुष्यत्व त्याच्यामध्ये आहे असं म्हणू शकतो का? म्हणजे माणसाचा जन्म भेटू शकतो पण त्याच्यामध्ये माणुसकी किंवा मनुष्यत्व येणं कसं आहे म्हटले खूप कठीण आहे. मनुष्यत्व मुमुक्षुत्व, त्याच्यापेक्षा कठीण काय म्हटले मुमुक्षुत्व. म्हणजे मोक्षाची इच्छा ज्याच्या मनामध्ये आहे. मोक्षाची इच्छा म्हणजे काय नेमका? आता मी हे मोबाईल घेतला हातामध्ये, पांडुरंग महाराजांना म्हटलं पांडुरंग महाराज धरा तुम्हाला मोक्ष. हे मोक्ष आहे का? नाही महाराज. मोक्ष मोक्ष म्हणजे कुठल्याही प्रकारची एखादी वस्तू नाही की हा घ्या हे मोक्ष. अशी जर भेटली असती तर सगळ्यात जास्त मोक्ष बिना माळीवाल्याला भेटला असता, दोन नंबरच्या पैशावाल्याला, है ना? म्हणजे वारकऱ्याला तर मोक्ष भेटलाच नसता, कारण वारकरी काय ठणठण गोपाल, फक्त त्यांचं धन काय, हमारो धन राधा श्री राधा श्री राधा, किंवा भगवान पंढरीश पांडुरंग परमात्मा म्हणा, कुठलंही घ्या ना. म्हणजे
धन घरी पांडुरंग, धन घरी पांडुरंग, धन घरी पांडुरंग, धन घरी पांडुरंग.
ए
धन हरी पांडुरंग, धन हरी पांडुरंग, धन
घरी पांडुरंग, घरी पांडुरंग, घरी पांडुरंग,
हरी पांडुरंग, धन पांडुरंग.
घरी पांडुरंग.
हे अभंग हे सरेना, अभंग हे सरेना, अभंग हे सरेना, धन घरी पांडुरंग, धन घरी पांडुरंग, धन घरी पांडुरंग, अभंग हे सरेना
पांडुरंग हो धन
पांडुरंगा अभंतारे पांडुरंगा अभंतारे पांडुरंगा धनगरी पांडुरंगा धनगरी पांडुरंग
धनी धन घरी पांडुरंग, धन घरी पांडुरंग, धन
पांडुरंग.
धनगरी पांडुरंग धनगरी पांडुरंग.
धन घरी पांडुरंग. आ
ए धन घरी पांडुरंग, धन घरी पांडुरंग, अभंग हे सरेना, अभंग हे सरेना
धन घरी पांडुरंग, ओ धन घरी पांडुरंग, आम धन आम
सरेना.
धन घरी पांडुरंग, अभंग ही सरेना. म्हणजे तुमचं आमचं धन कोणतं आहे म्हटले धन घरी पांडुरंग, पांडुरंग धन आहे. मग ती मोक्ष मोक्ष म्हणजे नेमकं काय, कशामुळे सांगू लागलो हे प्रमाण नेमकं कशामुळे आलं? ऐकताय ना तुम्ही? कशामुळे आलं होतं प्रमाण? झोपले काय? हा हा नेमकं मोक्ष म्हणजे काय ह्याच्या ह्याच्यावरून मी बोलू लागलो. हा विषय सुरू होता आपला की नेमकं मोक्ष म्हणजे काय. मोक्ष जर म्हटलं पैशाने जर भेटत असता तर सगळ्या दोन नंबरवाल्या पैशांनी मोक्ष घेतला असता. असा जो मोक्ष आहे, मोक्ष मोक्ष नेमकं म्हणजे काय, मोक्ष म्हणजे नेमकं काय, तर मोक्ष म्हणजे आत्यंतिक दुःखाची निवृत्ती आणि परमानंदाची प्राप्ती. ज्याच्या मनामध्ये अशी इच्छा आहे की माझ्या आत्यंतिक दुःखाची निवृत्ती व्हावी आणि मला परमानंदाची प्राप्ती व्हावी, तर ती आत्यंतिक दुःखाची निवृत्ती म्हणजे म्हणजे तरी काय नेमकं? एखाद्याला समजा एखाद्या व्यक्तीला ताप येतोय, हा एखाद्या व्यक्तीला ताप येतोय, मग ताप आल्याच्या नंतर त्याला आपण काय करतो, संत्रा वगैरे खायला देतो, आंबट चिंच वगैरे, है ना. खोकला ताप आल्याच्या नंतर चिंच वगैरे खायला देतो, म्हणजे लवकर राहते त्याची ताप खोकला. हो म्हणाले चिंच चिंच आणि हे दिल्याच्या नंतर कशी राहील? त्याचं डॉक्टरकडे जाऊन आपण काय करतो, निदान करतो, योग्य त्या गोळ्या वगैरे देतात डॉक्टर त्या व्यक्तीला. आणि मग काय होतं, ताप त्याची राहते, खोकला राहतो, सर्दी वगैरे सगळं राहतो, तो व्यक्ती ठीक होतो. आता तुम्ही मला सांगा, तो व्यक्ती एकदा ठीक झाल्याच्या नंतर पुन्हा कधी तो बीमार पडणार नाही का? पडेल की नाही? हा, पडणार. म्हणजे त्याचे त्याला जे दुःख होतं त्या रोगापासून, ते दुःख तर दूर झालं, पण त्या दुःखाची आत्यंतिक निवृत्ती नाही झाली. म्हणजे जे दुःख एकदा गेल्याच्या नंतर पुन्हा कधीच येत नाही, त्यालाच काय म्हणतात, दुःखाची आत्यंतिक निवृत्ती. आणि दुःखाची आत्यंतिक निवृत्ती झाली की काय होतं मग, तो तर परमात्मा स्वरूपच आहे. विठाला विठाला.
आला विडाला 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 विडाला.
अशा प्रकारचं जे मुमुक्षुत्व आहे ते येणं खूप कसं म्हटले कठीण आहे. आणि तिसरं म्हणजे महापुरुष संश्रय, महापुरुषांचा संश्रय, महापुरुषांचा सत्संग, महापुरुषांची संगती ती कशी म्हटले दुर्लभ आहे.
हा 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 बहु अवघड आहे संत भेटी, बहु अवघड आहे संत भेटी.
बहु अवघड आहे संत भेटी, बहु अवघड आहे संत भेटी.
परी जग जेठी, परी जग जेठी करुणा केली, ऐसे वर्म मज दावी नारायणा, ऐसे वर्म मज दावी नारायणा.
परी जग जेठी, परी जग जेठी.